आता आम्ही रिक्षा पॉईंटला आलो, तर रिक्षा नाही इथं. तर आता पुढे बस पण लागते, तर बघूयात, थोडंसं चलत जावं लागतंय. कशाने जायचं बाळा? कारगाडी जायचंय. कुठे आहे समुद्र? आपण कुठं आलो फिरायला? डोंगरावर.
डोंगरावर समुद्र कुठं आला?
एवढा उंच डोंगर आहे.
पण आपल्याला त्या पायऱ्या चढाय अवघड पडले असते का नाही? चला. दादा.
मीच तिथे थांबले. पडशील पडशील. अगो बाई, अजून लय उंच आहे बाळा. चल पटपट चल. कुठं आलो आपण? बघ बरं, कुठं आलो आपण? नंतर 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 आल्यावर. येताना घेऊ हा बाळा. हां बघ, छान छान आहे ना सगळं. येताना मला पर्स घ्यायची आहे एक. बघू शकता, एवढ्या उंच डोंगरावरती भरपूर मंदिरं, घरं वगैरे आहेत.
बरोबर बरोबर. वेळ निघून गेली की हा सीन येणार नाही.
बाळा, काय आहे हे? माकड बघितलं तू वरी? माकड बघितलं? वरचा येत नसतो काढता.
चल आता.
तिकडे कुंडात बघून घ्या, चला तिकडे पटकन.
पकडायचा कशाला पकडायचा? काय हो ते, काय हो? गाय आंबाला बोलवते मी, म्हटलं काय.
कुंड आहे मोठा, पाण्याचा कुंड, पाण्याचा कुंड बाबा कुंड.
बघितलं बाळा पाण्याचा कुंड
हे बघ तिथं बारकं कासव आहे.
किती मोठा आहे ना?
बघ तिथे समोर समोर आहे बघ तिथं चालू बारकं कासव दिसलं का?
काय?
बघ ते दिसलं का?
हो ते छोट, ते नाही दिसणार आहे, एकदम मध्ये आहे.
ठीक आहे समोर. हे बघ समोर समोर एकदम दिसलं,
दिसतंय दिसतंय दिसतंय.
हे बघ इकडे मछली मासा आला. हे बघ इथं इथं पायरी जवळ, हे काय पायरी जवळ आहे बघ, इथं पायरी जवळ आहे बघ, इकडे दिसते का देव?
हळूच हळूच हळूच.
हे बघ इकडे दाखव तुला
बघ काय काय तिथं बघ, चल बघूयात काय ते.
मासा दाखवते, मछली मासा. हे बघ हे बघ तिकडे तो कासव आले पायरीवर, हे कासव बघ पायरीवर बघ ते
कसं बघायचं तुला? बापरे किती मोठे.
लोखंडी कासव वाटतंय ते,
हा
खरोखर तर दिसते का तुला?
नाही नाही लोखंडी मला वाटलं खरंच आहे, तरी म्हटलं असं कसं.
हे बघ तिथं मछली मासा आला काळ समोर दिसते चिंडू पकडायचा आज की
ठेव. पकड बरं जा.
आपला दोघांचा काढ दे फोटो. म्हणून करू नको, मी चांगला फोटो दिसते का बघ तिथं आम्ही इकडून असं इकडून घे बरं सगळे इथं येताना काढू.
अरे पाय भाजते बाळा. अरे किती ऊन पडले.
नवीन आले का सांगतात, नवीन.
हम्म?
तर बघू शकता किती उंच आहे. आणि आता एक मिनिट.